तर भाऊ बहिणींनो काय झालंय, आज काय काम नव्हतं बरं का मला भाऊ बहिणींनो, काम नसल्यामुळं आज बघा निवांत आहे बघा. आता भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, मी त्यांना फोन केलता कोणाला, माझ्या सासरवाडीच्या माणसांना त्यांना म्हणलं लागा माझं काहीतरी म्हणलं बघा, म्हणलं मला पुढं म्हणलं आडवं येतं या, आडवं येतं मला पुढं म्हणलं ते. त्यामुळे त्यांना म्हणलं मी मग मला आडवं येतं पुढं लग्नाला मला तुम्ही मला त्यातनं म्हणलं मोकळं तरी करा, तर नंतर मला माझं लग्न तुम्ही लावून द्या. त्यांचं म्हणणं काय भाऊ बहिणींनो, म्हणजे ते सासरा काय म्हणतोय मला, माझा सासरा म्हणतोय आमचा तुझा विषय नाही म्हणतोय काय, आणि तुझे काय ते पण नाही म्हणतोय, कारण आम्हाला तो हे लावायची लावून बोलायची फोन लावून. आता भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, आणि असं जर का तुम्हाला माझा विश्वास माझ्यावर तर नाही का नाही, म्हणजे असे लय असं काय काय विश्वास नसतो, त्यांना वाटतं मी खोटं बोलतो या, मी काय पण सांगतो या, असं काय नाही भाऊ बहिणीनं. त्याची मी रेकॉर्डिंग बी केली या, तुम्हाला मी दाखवील बघा ती त्याचं काय म्हणणं आहे ती. असं झालं बघा. आता माझ्यावर काय उपाय करायचा तुम्हाला रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवेल. तर काय अशी रेकॉर्डिंग आहे आहे बघा. आता सांग बरं ह्याच्यावर काय उपाय आहे ती सांग का आता. म्हणजे त्याचं म्हणणं काय येतंय, तुमचा आमचा काय विषय नाही, विषय नाही. आणि माझ्या लेकरचं लग्न मी तिकडे लावून दिलं या, तुम्ही तिकडे बघा. आता आता लग्न आम्ही कुठनं कसं करायचं लग्न, समजा आडवं येतंय मला, तर पाहुणे म्हणतं तुमचं पहिलंच मिटवा आणि आपण पुढल्या पुढं बघू. तुम्हाला त्यांचे मी रेकॉर्ड तुम्हाला टाकतो बघा भाऊ बहिणीनं, आणि का काय ते करतो का नाही ते तुम्हाला सांगतो.
बोलतोय म्हणला अहो, मला लग्न लग्न करा दुसरं मला आडवं येतंय की तुमचं काय म्हणणं आहे मग?
नाही, तुझा माझा काय संबंध आहे? तू काय फोन बिन काय करत जाऊ नकोस. तुला सांगितलंय, ज्यावेळेस तुला सांगितलं त्यावेळेस तू ऐकलं नाही. तू फोन करत जाऊ नको, ठेव. हो.
तर हे असा विषय आहे भाऊ बहिणींनो. त्यांचं म्हणणं आहे की तुझा माझा काय संबंध ना, तुझा तुझा आमचा संबंध ना, काय म्हणते ती या. तर आता बघा, आमच्या लय त्यांना वाटत असेल मी काय सांगतोय, खोटं बोलतोय काय, मी काय सांगत नाही भाऊ बहिणींनो. आणि जे काय ते करतोय का नाही सासरा माझा, समजा माझ्याकडे त्याचा प्रूफ आहे तर बघा भाऊ बहिणींनो. आहे हे जाते वाजवाय कुठं बी, तमाशा जाते वाजवायला. त्यांना फक्त काय म्हणलं, बाबा मला आडवं येते पुढं, तुमचं काय म्हणणं सांगा. तर ते काय म्हणतो या, म्हणजे म्हणजे ते असं म्हणतोय की म्हणजे तुझा माझा काय संबंध येत नाही आणि तू बुवा आम्हाला तू काय हे पण लावू नको, फोन लावू नको. संबंध कसं काय येत नाही बघा अगो त्याचा माझा भाऊ बहीण. तुम्हाला सांगतो जे म्हणजे तुम्हाला सांगतो ते बायको आहे बघा म्हणजे अजून माझी ते भाऊ बहिणींनो, त्याची पोरगी अजून माझी बायको आला माझा हक्क त्याच्यावर चालतोय अजून पण. विषय विषय असा झाला आहे की ते काय म्हणलो त्याचं लग्न म्हणलं मी लावून दिलं या, आता तुम्ही तुम्ही तिकडं बघा, त्याचं असं म्हणणं आहे हाय हाय बघा. काय आता मग करायचं भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो आता काय, आता आपलं कोण नाही बघायला, मागं पुढं बघायला समजा आहे ती आपापलं समजे परपंचात व्यस्त आहे ती आहे ते बघा भाऊ बहिणींनो. आणि आम्ही म्हणजे एकाला मी आता ह्या ते नाही तिघं बहीण भावंड, त्यांना मी काय बोलणार बी नाही, काय नाही काय नाही भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगतो भाऊ बहीण, लोकांचं काम करायला जातो उपाशी पोटे भाऊ बहिणींनो, दुपारचा डबा भेटतो या. आणि तुम्हाला सांगतो असं म्हणजे कामावर तर मी गेलो का ना भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो मला काल मला चक्कर आलते ना भाऊ बहिणींनो, चक्कर अक्षरशः मी तिथं चक्कर पडलो तिथं, तिकडे गेलतो कामाला उरकुटं, ते नाही तिकडलं उरकुटं बुदुर्पला, तिथं गेलतो कामाला बघा. मी चक्कर येऊन पडलो तर मालक लगेच आलं, म्हणलं झालं काय तुला, म्हणलं हा, म्हणलं सकाळी जेवलं नव्हतं, म्हणलं जेवलं नव्हतं म्हणलं. मग तर ते काय म्हणलं, मग बस म्हणलं जेवाय बसतो, डबा आमचा आहे, डबा आणलाय म्हणलं आम्ही, तो खा डबा, तर आम्ही ते टोकून घेतो सलप गेलतो भरायला भाऊ बहिणींनो. काय काय आता तुम्हाला सांगायचं, लय हलायला हलायचं आहे तर बघा भाऊ बनवून लय हलायचं हलायला माझायचं चाल कोण सकाळ भाऊ बनवून मानवा घ्या ना या. हां, तर तुम्हाला सांगतो आता मी मी एकटा माझ्या एकटा तर काय तिथं काय चालायचं भाऊ बहिणींनो. सासरा सासरा असं असंच बोलतो या, तुझं माझा काय संबंध नाही. मग त्यांना ते पण ना त्यांनी दिली स्वच्छ चिठ्ठी बी नाही दिली, काहीच नाही दिली. आणि तुम्हाला सांगतो, आणि ते तिकडे गेलेलो पोरगं बघायला, काय म्हणतात तू तुमचं पहिलंच म्हणतात मेटा नाही. आणि अजून म्हणतात की आता समजा आता आम्ही आमची पोरगी तुम्हाला दिली आणि तुमच्या बायको नांदा माघारी आली तर ह्याला हे कोण आहे, ह्याला जबाबदार ह्याला कोण आहे? त्यांना म्हणलं आता मी भाऊ त्यांना मी काय म्हणलं, आता तुमचं तुमचं म्हणलं बरं का, तुमचं भाई म्हणलं बरोबर, पण तुम्हाला सांगतो आता भाऊ बहिणींनो, मला कुठं ना कुठं मला आडवं आडवं येतेच. पण ते काय म्हणतात या म्हणतात आडवं नाही येतं, काय होत नाही, काय होत नाही तसं. आता कसं काय होत नाही भाऊ बहिणींनो? आता असे एखादं पोरगं बघायला गेलं की ते काय म्हणतात ते पुढली पाहुणी म्हणतात तुमच्या पैसे सबूत काय, सबूत पाहिजे ते दाखवायला. असे म्हणजे त्यांना बी वाटतं भाऊ बहिणींनो की का आपलं पोरगी आपण यांना दिली आणि 2-4 दिवसांनी यांच्या भाजी बायको माघारी आली तर आपल्या लेकाचं वाटोळ वाटोळ होईल असं त्यांना वाटतं भाऊ बहिणींनो. आणि त्यांचं म्हणणं काय येतं आहे की तुम्ही तुमचं पहिलं मिटवा आणि परत त्याला आमच्याकडे या, आपण बघू. तर तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, माझा काही मिटना बघा, हे माझा काही मिटा नाही आणि लग्न काय होय नाही माझं बघा. तर आता तुम्हाला सांगतो भाऊ बहिणी, तुम्हाला सांगतो की काय आता आई जर होतं ना आपली तर तेव्हा वेगळं होतं भाऊ बहिणींनो. आई होती तेव्हा वेगळं होतं, कारण की आई म्हणजे आईला म्हणजे मामा माझी आई अशी होते ना भाऊ बहिणींनो, तिला लय अजिबात त्याला ते नव्हतं येत कंटाळा, हे सारखं स्वयंपाक करायची, काय ना काय काय ना काय सारखी करायची ती. सकाळ सकाळ पहाटे उठायचं, डबा डबा बनवायचा, मला उठवायची, आव्या उठ, कामं जायचं का तुला, उठकी. मग तिथनं भाऊ पण उठायचं, स्वयंपाक आई डब्यात लवकर स्वयंपाकाला बसायची. त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो आता एवढं वाटत मला काय टेन्शन नव्हतं, पण आता काय बाबा तुम्हाला सांगतो, आपलं उठतो, आंघोळ मस्तपैकी आंघोळी करतो भाऊ बहिणींनो, जातो कामाला. त्यातनं काय म्हणून लोकांचं काम करून यायचं घरी. आणि आधीचं अंगी दुखत असतं, तिकडं आलं की तिकडे गेले कामाला अंगी दुखतले असतं भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे स्वयंपाक तसला काय मी करत नाही बघा. स्वयंपाक आणि काय मी करत नाही स्वयंपाक. तेवढं भाऊ बहीण, दुसरं काय नाही. मग काय बोलते भाऊ बहिणींनो, अक्षरशः डोळ्यातनं ते सासरा सासरा बोलतोय तसं. भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो ते आता न सुनचिटी आता न नका करतात, त्यानं त्याचं लग्न लावून दिलं या. मला काय माहिती पण नाही बाबा ना असं असं झालंय ती. मला कळलं कधी तुम्हाला सांगतो, मला का नाही 13 तारखेला कळलं असं असं झालंय म्हणून. त्यांनी तिथं लग्न लावून दिलं या. आता तिकडं ते आता ते तिच्या नवऱ्याच्या घरी गेली नांदायला. आता तिथं झालं बाबा भाऊ बहिणीनं, माझं काय मग माझ्या कुठं सोय नाही बघा बाबा भाऊ बहिणीनं, बाकी तोकडी सोय माझी कुठंच लागा नाही. काय ना काय विघ्न, काय ना काय विघ्न मला आडवं येते बघा, विघ्न काय ना काय. तो सासरा म्हणतो तुझा माझा काय संबंध नाही. ते पाहुणे एकीकडे म्हणतात ये तुमचं पहिले मिटवा, तर आम्ही पोरगी तुला देतो तुम्हाला, तुमचं नाही म्हटल्याशिवाय मग आम्ही काही नाही करू शकत म्हणते ती या. दुसरं काय नाही भाऊ बहीण, मला एवढं कळतं की त्यांनी मला मोकळं करावं आणि लवकरात लवकर त्यांनी मला स्वच्छते देऊन टाकावी. मी ते बी कामची मोकळी, माझी बिकडं मोकळा झालो. मग भाकर तुकड्याची सोय लावाय दुसरी.
काय नाही भाऊ बहिणींनो, लय प्रयत्न केले मी लय, पण काय त्याच्यात ते झालोच नाही, यशस्वी झालोच नाही मी. तर माझं कसलं मला ते काय माहिती, माझं नशीब कसले काय माहिती. हिनं तिकडं तिकडं लग्न त्यानं, हिनं तिकडं लग्न त्यानं केलं, नांदाय गेली. ते इथं मी बसलोय तिची वाट बघत अजून बी. आणि ते आता गेली तिच्या नवऱ्याकडं, नव्या नवऱ्याकडे गेली ती. भाऊ तुम्हाला सांगतो, लोकच काम करून करून का नाही मला का नाही ते होत नसतं बघा मला. उपाशी पोट कामावर जायचं, घरी यायचं, तसं झोपायचं. तेव्हा पैसा असला की भाऊ ना तो आपलं वडापाव एक दोन वडापाव खातोय आपलं, झोपतोय तसं वडापाव एक खाऊन. दुसरं काय नाही बघा. आई वडिलाचं आम्हाला काय टेन्शन नव्हतं बाबा भाऊ बहिणीनं, पण लय आता टेन्शन आहे.